नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवखाली एक हजार दोनशे छत्तीस क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवखाली आहे आठ क्विंटल, किमान दर नऊ हजार नऊशे पाच रुपये, कमाल दर दहा हजार सहाशे पाच रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती लोहा आवखाली नऊ क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये जात आहे राजापुरी हळद. पुढील बाजार समिती वाशिम आवखाली तीन हजार क्विंटल, किमान दर दहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर बारा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे रुपये जात आहे लोकल हळद.